Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पी. एम. पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलला मताधिक्याने निवडून द्यावे, माजी आमदार सुरेश हाळवणकर. पी. एम. पाटील यांनी पंचगंगा साखर कारखान्यास कर्जमुक्त केले, सभासदांची व कामगारांचे हित साधले. त्यामुळे साखर कारखान्याला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सभासदांनी पी. एम. पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलला मताधिक्य द्यावे असे आवाहन माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी केले. येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनिमित्त साखर कारखाना कार्यक्षेत्रातील गावातील प्रचाराच्या समारोप सभेत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष पी. एम. पाटील हे होते. माजी आमदार श्री सुरेश हाळवणकर म्हणाले, पंचगंगा साखर कारखान्याच्या निवडणुकीला शुक्रवारी मुंबई उच्च न्यायालयाने पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती दिली आहे. परंतु जर पंचगंगा साखर कारखान्याच्या निवडणुका पुन्हा लागल्या तर सभासदांनी पी. एम. पाटील यांच्या नेतृत्वाखाली देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा साखर कारखाना परिसर विकास पॅनलला प्रचंड मतांनी विजयी करावे. प्राध्यापक अण्णासाहेब कंकाने यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. कुणाल सिंग नाईक निंबाळकर, कबनूरचे माजी सरपंच मधुकर मनेर, आदिनाथ बँकेचे अध्यक्ष सुभाष काडापा, बी. डी. पाटील, माजी सरपंच उदय गीते, प्रमोद भीमगोंडा पाटील यांची भाषणे झाली. विरोधकांच्या भूलतापांना बळी पडून न पडता पंचगंगा साखर कारखान्यांना कर्जमुक्त करून तो पुन्हा एकदा नावरूपाला आणलेल्या पी. एम. पाटील यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी गटाला साथ देण्याचे आवाहन त्यांनी केले. सौरभ कोले यांनी स्वतःच्या रक्ताने लिहिलेले पी. एम. पाटील यांच्या पॅनलला मताधिक्याने निवडून द्या हे आव्हानपत्र मान्यवरांकडे देण्यात आले. पी. एम. पाटील यांचे अध्यक्षीय भाषण झाले. यावेळी सरपंच सुलोचना कटी, माजी सरपंच शोभा पवार, कुमार खुळ, धनगोंडा पाटील, जयपाल कुंभोजे, प्रमोद पिरगोंडा पाटील, सुधीर पाटील, सुनील इंगवले, प्रताप पाटील, रावसाहेब भगाडे, बाबा पाटील आदीसह कबनूर व पंचक्रोशीतील सभासद उपस्थित होते. महावीर लिगाडे यांनी सूत्रसंचलन केले. बबनराव खेटकर यांनी आभार मानले. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
पंचगंगा कारखाना क्रशिंग करण्यामध्ये अग्रणी राहिला, साखरेच्या उत्पादनात तो अग्रणी राहिला. एवढंच नव्हे तर सभासदांना ऊसाचा दर देण्यामध्ये सुद्धा 3300 रुपये दर देणारा महाराष्ट्रातला पहिला कारखाना म्हणून आपण नावलौकिक संपादन केला.
होईल आणि समजा निर्णय काहीही झाला आणि पुढे आपल्याला आणखीन काही 4-8 दिवस प्रचार करण्याची संधी मिळाली तर माझा विश्वास आहे की पंचगंगा साखर कारखाना हा पी. एम. पाटलांच्या हातामध्येच हे अण्णांचं स्मारक सभासद देतील.
मगाशी आपल्या प्राध्यापकांनी सांगितलं, 160 कोटीचं कर्ज कारखान्यावर होतं. त्या निवडणुकीत एवढी ईर्ष्या का चाललेली आहे? हे सगळं कर्ज पी. एम. पाटलांनी रेणुकाच्या माध्यमातून हे फेडून टाकलेलं आहे. कर्जमुक्त असणारा महाराष्ट्रातला एकमेव कारखाना पंचगंगा कारखाना. या कारखान्याच्या जीवावर 3 कारखाने या मतदारसंघ या 2 तालुक्यामध्ये उभे राहिले. रत्नाप्पांची दूरदृष्टी होती, कोंड्या माळावर कुसळं उगवत नव्हती. इथे 29 पाण्याच्या स्कीम केल्या आणि त्या पाण्याच्या स्कीमच्या माध्यमातून त्या भागातले शेतकरी तर सुखी झालेच, पण त्या जीवावर 3 साखर कारखाने या 2 तालुक्यामध्ये उभे राहिले. ती फक्त रत्नाप्पांना कुंभारांनी दिलेली या 2 तालुक्याला शेतकऱ्यांना दिलेली देणगी आहे.
देणार पैसे त्या अकाउंटला नसल्यामुळे राहिलं. मग आमच्या करार करताना ठरल्यावर लक्षात आल्यावर रेणुका मॅडम म्हणल्या, तुमच्या कारकिर्दीतलं जे असेल ग्रॅज्युएटीच्या रकमा किंवा पगार ते तुम्ही द्यायचं, इथनं पुढे मी घेतलोय माझ्या कारकिर्दीतलं मी सगळं देतो. असं 2 रजिस्टरच घातले, आमच्या काळातलं आणि त्यांच्या काळात. ती रक्कम इन्शुरन्स उतरायचं ठरलं होतं म्हणून ती रक्कम होती 11 कोटी आमच्या काळातली. ती रक्कम 11 कोटी काय आता जास्तीत जास्त आता शेवटला 160 कोटीचा हिशोब झालाय. त्यावेळी काय थोडं बहुत रक्कम निघाली, 4-2 महिने 6 महिने मुदतवाढ द्यायला लागली तर लागली, नाही तर नाही, अशा पद्धतीनं त्या करारमध्ये घातलेला आहे. कारण कामगारांचं महत्वाचं आहे, त्यांची देणी कुठल्याही परिस्थितीत द्यायलाच पाहिजे म्हणून आम्ही ते घातलं तसं. म्हणून आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं कारखाना चालत आलाय आणि 4-5 वर्षात तुमच्या सभासदांच्या मालकीचा ताब्यात येणार आहे. त्या रेणुकाला दिल्यापासून 150 कोटीचा वीज निर्मिती प्रकल्प त्यांनी पहिला राबविला. आमच्या कारखान्याचे 7 बॉयलर होते, कबनूर इचलकरंजीला वर 7 जुने बॉयलर होते, राख पडत होती, स्वयंपाक करताना स्वयंपाकघरात सुद्धा राख जात होती, प्रदूषण मंडळाला तक्रारी अर्ज करत होते. म्हणून तो प्रश्न बीओटी तत्वावर 30 मेगावॅटचा 150 कोटीचा रेणुका शुगर्सनं 11 महिन्यात उभारणी केली आणि 20 वर्षे ते सोडून जायचं बीओटी तत्वावर, असं त्या वीज निर्मितीचा करार झाला. परत पुढे केडीसी बँकेत कारखान्याचं बिलं तटली ऊसाची प्रशासक आल्यामुळं, म्हणून आम्ही कारखाना बी भाडे तत्वावर देत असताना कमीत कमी कालावधी 18 वर्षाचा त्यांनी का घातलं? ही वीज निर्मितीची मुदत संपणार आहे, तीच तारीख त्यांनी घातली. 18 वर्ष होत्या, 2 वर्ष अगोदर वीज निर्मिती झाली. का एकाकडेच कारखाना पाहिजे, एकाकडेच ती वीज निर्मिती पाहिजे, स्टीम पाहिजे. दुसरी पार्टी तिथं आली तर कारखाना व्यवस्थित चालणार नाही, म्हणून त्यांनी मी कमीत कमी कालावधी घालून त्या वीज निर्मितीच्या तारखेला एका वेळेला दोन्ही प्रोजेक्ट सोडायचा अशा पद्धतीनं त्यांनी करार केला. देणी सगळी 160 कोटी भागवल्यात. आता कुठल्याही प्रकारचे देणी नाही.
गेले अनेक दिवस झाला पी. एम. पाटील साहेबांच्यावर आम्ही बघतोय की त्यांनी तीळ मात्र टीका कुठल्याही व्यक्तीवर त्यांच्या घरातल्या केलेल्या नाही आहे, कारण ती देखील आपली भगिनी आहे ह्या विचारानं तिने आजपर्यंत ही भूमिका मांडायचा प्रयत्न या कारखान्यांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला. आणि वस्तुस्थिती आत्ताच हाळवणकर साहेबांनी सांगितलं की हा 7,000 टनाचा कारखाना आहे, हा 7,000चा 12,000 करायला मागं पुढे बघणार नाही. अनेक लोकांच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा टीका टिप्पणी करण्याची संस्कृती ही आपली नाही आहे. आणि निश्चित रूपानं कबनूर सारख्या गावामध्ये अशा पद्धतीचं रत्न या जन्माला आले आणि त्या रत्नाच्या माध्यमातून हे कारखाना उभा राहिला आहे. आणि हे कारखाना देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभारांचा वारसा उभा कायमस्वरूपी पुढे ठेवायचं काम हे पी. एम. पाटील साहेब करतायत. शिरोळ तालुक्यातला.
पी. एम. पाटील आमचे गावचे अतिशय एक मगाशी पाटील साहेब म्हटलं तसं एक रत्न आहे म्हटलं तर चालेल. सगळ्या गावातल्या समाज गावातल्या कुठल्याही प्रकरणात असू दे, पी. एम. पाटील अतिशय प्रामुख्यानं भाग घेतात. आणि
सांगितलं गेलं, 160 कोटी कर्जाच्या बोजाखाली दबला गेलेला कारखाना पी. एम. पाटलांनी अत्यंत कुशल अशा प्रकारच्या नेतृत्वानं तो त्यांच्या संचालक आणि सहकाऱ्यांच्या मदतीनं आज म्हणजे कर्जमुक्त होण्याच्या उंबरठ्यावरती जवळजवळ झालेलाच आहे. आणि मग हा कर्जमुक्त करण्यामध्ये जो दूरदृष्टीपणा दाखवला गेला तो आदरणीय पी. एम. पाटील साहेब आणि त्यांच्या संचालकांनी दाखवला गेलेला आहे. या मगाशी सांगितलं माजी आमदारांनी की या पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये देशभक्त रत्नाप्पांनी ज्या पाण्याच्या स्कीम केल्या त्यामुळं जिथं कुसळं उगवत नव्हती तो प्रदेश ऊसानी बागायत पिकांनी समृद्ध झाला. ऊसाचं वारेमाप पीक इथं निघू लागलं आणि त्यामुळं एक म्हणतात 2-3 कारखाने इथं जन्माला आले.
5ला ज्यावेळी पी. एम. पाटील साहेबांचे पॅनल निवडून आलं त्यावेळी मी परत पंचगंगेमध्ये आलो. कारण 2002ला ज्यावेळी अपोजिट पार्टी निवडून आली त्यावेळी काही कारणानं आम्हाला फॅक्टरी सोडावं लागली. आम्ही सोडलो त्यावेळी फॅक्टरी.
याचा खरा वारसदार कोण, कोण त्यांच्या रत्नाप्पांच्या मूल्यांना पुढे कोण घेऊन जाईल आणि कोण फक्त नावाचा वापर करेल याचा निर्णय आपण सभासदांनी घ्यायचा आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आपल्याला विनंती करतो की विचार करा आणि निर्णय घ्या. आपल्या मतांचा उपयोग करून त्या अशा व्यक्तीच निवडा जी रत्नाप्पांना कुंभार यांच्या विचारांना आणि कार्याला पुढे नेईल. म्हणजेच एकमेव नाव म्हणजे पी. एम. पाटील व त्यांचं संचालक मंडळ.
पण रजनी मगदुमाचं कोण कोणाचं नाव घेत नाही. पी. एम. पाटील आम्हाला सांगितले कुणाचं नाव घेत नाही, पण पी. एम. पाटील साहेब नाव घेतल्याशिवाय सभासदांना समजत नाही. तुम्ही किती काम केलाय ते समजणार नाही. या ठिकाणी हा कारखाना ज्यावेळी रजनी मगदुमांच्या ताब्यामध्ये अण्णांची मुलगी म्हणून दिलं, दिल्यानंतर तो कारखाना वाकरेकर मामा बंद पडला. परत पी. एम. पाटलांचं पॅनल आल्यावर कारखाना चालू कसा करायचा, स्वतःची प्रॉपर्टी लिहून देऊन इचलकरंजीच्या शौकत बागवानांच्याकडे 30 लाखाचं कर्ज काढून हा कारखाना चालू करण्याचं काम पी. एम. पाटलांनी केलं. कोण करत नाही.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.